हाय मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला सांगते तुळशीजवळ दिवा का लावतात, त्या दिव्याचं महत्त्व सांगते. कशासाठी आपण दिवा लावतो, फक्त लावायचं म्हणून लावायचा, पण त्याच्या मागचं पण शास्त्र माहिती पाहिजे आपल्याला, ते सांगते थोडक्यात. मैत्रिणींनो, हिंदू धर्मामध्ये तुळशीला खूप महत्त्व आहे. तुळशीची पूजा सर्वप्रथम भगवान विष्णूंनी केली होती. श्रीहरी म्हणतात, जसे देवी लक्ष्मीमुळे वैकुंठाला ऐश्वर प्राप्त झालं, तसंच वै वैकुंठाला तुळशीमुळे पवित्रता पा प्राप्त झाली. पृथ्वीवर ज्या ठिकाणी तुळशीचं रोप असेल तिथं कधीही वाईटाचा वास होत नाही, असं स्थान नेहमीच पवित्र राहतं. त्यामुळे आपल्या घरासमोर तुळशीचं रोप नक्की लावा. तुळशीजवळ दिवा लावल्याने काय होते? भगवान श्रीकृष्णाने सत्यभामेला काय सांगितलं? भगवान श्रीकृष्णाने सत्यभामेला सांगितलं होतं, तुळशीला पाणी अर्पण केल्याने देवी देवतांची कृपा आपल्याला प्राप्त होते आणि दिवा लावल्याने आपल्या घराजवळ म्हणजे घरामध्ये निगेटिव्हिटी येत नाही, वाईट लहरी असतात त्या येत नाही, पॉझिटिव्ह राहतं आणि पवित्रता राहते. म्हणून तुळशीला दिवा लावायचा. मला अजून एक सांगायचं आहे, आपल्या मुलांना अभ्यासाव्यतिरिक्त पुस्तकं मार्केटमध्ये खूप छान छान मिळतात. फक्त अभ्यासाचीच वाचायची असं नाही, मार्केटमध्ये खूप छान छान पुस्तकं मिळतात. म्हणजे आपली मुलं स्कूलमधनं आल्यावर मोबाईल घेतात किंवा अभ्यास झाल्यावर मोबाईल घेतात. मग हे टाळण्यासाठी आपण त्यांना छान छान पुस्तकं आणून घरात ठेवायची आणि आपण पण त्यांच्यासमोर पुस्तक वाचायचं. आपण जर मोबाईल घेतला तर आपली मुलं पण पुस मोबाईलच घेणार. मग आपण जर पुस्तक वाचत असेल तर आपली मुलं पण पुस्तकच वाचणार आणि त्यामध्ये खूप ज्ञान असतं, खूप ज्ञान आपल्याला मिळतं. ज्ञान हे कधीच वायाला जात नाही, नेहमी आपल्यासोबत राहतं आणि ज्ञानाचा उपयोग कधी होईल हे सांगता पण येत नाही. त्यामुळे छान छान पुस्तकं आणा की जेणेकरून आपल्या मुलांवर चांगले संस्कार होतील. म्हणून पुस छान छान पुस्तकं आणा आणि आपल्या मुलांना वाचायला लावा. त्यामुळे स्मरणशक्ती पण वाढते. पुस्तकं वाचल्यावर आपल्या आपल्याला लक्षात राहतं वाचन केल्यामुळे आणि आपला सराव पण खूप छान राहतो वाचनाचा. एक सांगते मी अनुभव तुम्हाला. एक लेडीज होते, एक कुटुंब होतं. तर ती लेडीज काय करायची की मुलगा शाळेतून, म्हणजे तिला दोन मुलं होते, तर ते शाळेतून येईस्तोपर्यंत तिला काय मोबाईल पाहायचा आहे तो पाहायची किंवा टी व्ही पाहायची. आणि जेव्हा मुलं स्कूलमधून यायची तेव्हा ती काय करायची, मोबाईल ठेवून द्यायची आणि म्हणजे मोबाईलला हातसुद्धा लावत नसायची आणि टी व्हीसुद्धा बंद करून ठेवायची. ती काहीच बघत नसायची आणि तिचं काम आवरून घ्यायची. आणि मुलं शाळेतून आली की मग ती पुस्तकं वाचायची. मग ते तिची मुलं असंच एक दोन वेळा असंच म्हणजे तिला हे केलं तिने, म्हणजे मुलांनी पाहिलं तिला की आपली आई अजिबात मोबाईल बघत नाही किंवा टी व्ही पण पाहत नाही, फक्त पुस्तकं वाचते. मग ते मुलांनी एक दोन वेळा असंच पाहिलं. नंतर मग त्या मुलांना पण हळूहळू अशीच सवय लागली की आपण तरी कशाला मोबाईल पाहायचा, मग आपणसुद्धा पुस्तकं वाचली पाहिजे. मग म्हणजे सत्य घटना आहे ही आमच्याच गावामधली, ते सांगते तुम्हाला. मग त्यानंतर त्या कुटुंबामधले त्या मुलांना अशीच सवय लागली पुस्तकं वाचायची. ती अजूनपर्यंत मोबाईलला हातसुद्धा लावत नाही. आणि दहावीला खूप छान रिझल्ट लागला त्या त्या दोनपैकी एका मुलाचा. म्हणजे दोन मुलं होती तिला, एक मुलगी आणि एक मुलगा. त्या मुलाला खूप छान टक्के पडले दहावीमध्ये. मग असा अनुभव येतो. म्हणून तुम्हाला कळकळीने सांगते की मुलं आजकाल खूप मोबाईल बघतात, त्यामुळे आपणच स्वतः आपणच मोबाईल त्यांच्यासमोर बा पाहायचा नाही. मग आपण जर पुस्तकं वाचली तर ते आपोआपच दोन दिवस घेतील मोबाईल, चार दिवस घेतील, पाचव्या दिवशी त्यांना जाणीव होईल की आपणच मोबाईल नाही घेतला पाहिजे, कारण आपले मम्मी पप्पा घेत नाही आहे, मग आपण पण पुस्तकं वाचली पाहिजे. असं मला पण म्हणजे ऐकायला मिळालं, हे काय म्हणतात ना, हे ऐकायला मिळालं म्हणून म्हटलं तुम्हाला पण सांगावं की जेणेकरून तुमची पण मुलं मोबाईल सोडून पुस्तकं वाचतील. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.